मला असं वाटते का रवी राणांनी हा स्वाभिमान टिकून ठेवला, खरं तर त्यांना शाबासकीच द्यावं लागेल का नवनीतजी भाजपामध्ये गेल्यावरही navneet rana त्यांच्या घरावर स्वाभिमानाचा झेंडा कायम ठेवला. बी जे पीचा झेंडा कुठं लागेल? पुन्हा प्रश्न आहे, संभ्रम निर्माण करणारा आहे. म्हणजे एक बाजू त्यांनी पुन्हा मोकळी ठेवलेली आहे. केंद्रात जर काँग्रेसची सत्ता आली तर पुन्हा नव ravi rana राष्ट्रवादी काँग्रेस एक बाजू पुन्हा ठेवलेली दिसतं. त्यांच्या बोलण्याचा अर्थ फार स्पष्ट आहे आणि त्यांनी एक बाजू पुन्हा सेव्ह करून ठेवलेली आहे का नवनीतजी भाजपात आहे, मी जाऊ शकतो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. सत्य त्या पलटानंतर सत्तेसोबत आम्ही असलो पाहिजे. एकंदरीत ही व्यवस्था त्यांनी त्यांच्या भाषणातून क्लिअर होते. याचा विचार मला वाटतं सगळ्या भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या आणि मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे का एका घरात दोन पार्टीचे लोक, नवरा अलग आणि बायको अलग, हे कसं राहू शकते? याच्यावर पी एच डी केली पाहिजे. पी एच डी करणं फार महत्त्वाचे आहे. आम्हीसुद्धा वाटते मी तो प्रयत्न करेल का एक माणूस पण नेमणार आहो का पत्नी भाजपात असल्यावर आणि पतिदेव हे स्वतःच्या पक्षात असल्यानंतर नेमकं ते कोणत्या पक्षात आहे याचं संशोधन आपण केलं पाहिजे आणि त्याचा विचार चिंतन मंथन मतदारानं पण केला पाहिजे.